जुन्नर अम, शिवनेरीकडे जाणारे खरं तर हा महामार्ग आहे. आताच्या पावसामुळं एक मोठं झाड जे आहे ते रस्त्यावर पडल्यामुळे या सगळ्या भागाची वाहतूक जी आहे ती पूर्णपणे थांबलेली आहे. अनेक वराडी मंडळी देखील या ठिकाणी आहेत आणि याबाजूला एक पिकअप गाडी देखील दिसते. खरं तर त्या पिकअप गाडीवर देखील ते झाड पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही गाडी देखील आली होती, परंतु ही गाडी थोडक्यात बचावलेली आहे, फार काही नुकसान झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे जुन्नरकडनं वडज पारुंडेकडे हा जो काय जाणारा मार्ग आहे हा पूर्ण हा बंद झालेला आहे झाड पडल्यामुळे. किती वाजता झालं आहे नेमकी आणि काय तुम्ही पाहिलं?
एक पंधरा मिनिटापूर्वी झालेलं आहे.
बरं, अं, याच्यामध्ये काय कोणी हम्म.
त्या गटरांची कामं चालू आहेत खूप दिवसांपासून, कमीत कमी सहा सहा महिने झाले त्या गटरांना.
बरोबर.
जसे इलेक्शन झाल्यापासून पूर्णपणे हे काम बंद झाले ते.
हम्म.
आणि ते साईडचे ते जे माती उकरल्यामुळे झाडांना आधार राहिला नाही कसला, त्यामुळं हवेमुळे झाडे पडतात ते खाली.
हा, म्हणजे अगदी झाडांना खेटून झाडांना खेटून ही सगळी कामं झालेली आहेत. कोणी जखमी झाले का याच्यामध्ये?
जखमी तर नाही आलं पाहिजे, पण गाड्यांचं नुकसान झालेलं आहे.
वाहनांचं नुकसान झाले. आपण जर पाहिलं तर यांच्या म्हणण्यामध्ये देखील मग खरं आहे. हे जर पाहिलं, हे जे काय झाड होतं, झाड आणि गटार याच्यामध्ये कोणताही आधार न राहिल्यामुळे मी झाडाचा जो काय एका साईडचा आधार आहे तो पूर्णतः त्या गटाराच्या वॉलमुळं निघून गेलेला आहे. त्याच्यामुळं पहिल्याच पावसामध्ये, खरं तर हा पहिला पाऊस देखील नाही, हा अवकाळी पाऊस आहे. अवकाळी पावसामध्येच हे झाड या ठिकाणी कोसळलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जुन्नरकडनं येणारी जी काही वडज पारुंडे मार्गाची जी काही वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद झालेली आहे, ठप्प झालेली आहे. अनेक बसेस या ठिकाणी आहेत, अनेक नागरिक देखील या ठिकाणी आहेत. त्या झाडासोबतच जे काही विजेचं खांब आहे तो देखील या ठिकाणी पडलेला आहे. या झाडाच्या खाली अद्यापही दोन गाड्या आहेत, एक वॅगनार दिसते, त्याचप्रमाणे एक पिकअप देखील आहे. बाजूला मंगल कार्यालय आहे आणि एक वराडी मंडळी देखील या ठिकाणी आलेली आहेत, ती देखील खोळंबली आहेत.